नमस्कार. देविका घर सोडून गेल्यामुळे घरात खूपच वातावरण बिघडलेलं असतं, पण मीराने चालाखीने देविकाला घरात आणलेलं असतं आणि देविकाचा चांगलाच पर्दाफाश केलेला असतो. त्यावेळेला देविका मीराच्या अंगावर धावत जात म्हणते, मीरा तू मुद्दामून हे सर्व केलंस ना? तेव्हा मीरा बोलते, गप्प बस देविका, तुला सहजासहजी मला या घरातून जाऊ द्यायचं नव्हतं. खरं सांगायचं तर तुझा हा भूतकाळ मला सर्वांसमोर आणायचा होता आणि त्याच संबंधी मला तुझ्याशी बोलायचं होतं, तेही सर्वांसमोर. तेव्हा निरूपा बोलते, देविका खरं खरं सांग, ही जी मीरा बोलते ते खरं आहे का? देविका उगाच फसवाफसवी करू नकोस. तेव्हा लगेच देविका बोलते, पुरे, मला आता हा विषय अजिबात वाढवायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं आणि मला आता या विषयावर वादच घालायचा नाही आहे. त्यावेळेला निरूपा बोलते, देविका मी तुला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दे, बाकी मला काहीच ऐकायचं नाही. देविका तुला कळतंय का तू काय वागतेस ती? तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, मला काहीच ऐकायचं नाही, मी सांगितलं ना, आणि मला कोणाशी काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र लगेच सुधाकरराव बोलतात, का तुझं सत्य बाहेर आलं? तेव्हा लगेच देविका म्हणते, कसलं सत्य? ही मीरा काहीही सांगेल आणि तुम्ही विश्वास ठेवाल बाबा? बाबा तुम्ही मला विचारा ना काय योग्य आणि काय चुकीचं ते. तेव्हा लगेच पंकज बोलतो, गप्प बस, मी एवढंच काय खोटं बोललो तर तू मला तर असे काही प्रश्न विचारलेस की बस, आणि तू तर मला किती फसवलेस देविका, तू तर माझा विश्वासघात केलास देविका, विश्वासघात, आणि त्यासाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, आता तर विषय क्लिअरच झाला, आता हा विषयच नाही काढायचा आहे मला. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच देविका बोलते, पंकज उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. तेव्हा पंकज बोलतो, आवाज खाली, अगं मी तर फक्त नोकरी नाही आहे एवढंच तुझ्याशी खोटं बोललो, पण तू तर माझा विश्वासघात केलास. तुझं लग्न झालंय हे सत्य तू माझ्यापासून का लपवलंस देविका? देविका एक नंबरची खोटारडी तू निघालीस तू. तेव्हा मात्र देविका खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला निरूपा बोलते, देविका आता सर्व काही संपलं, आता मला तुझ्याशी या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता हा विषयच ताणायचा नाही आहे मला.
हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला मीरा बोलते, का तुझ्या अंगाशी आलंय का? एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की सुधाकरराव निरूपाला बोलतात, बघितलंस का निरूपा, खूप श्रीमंत सून आणलीस ना घरात, तिने काय दिवे लावले बघितलंस, तिने तर तुझ्याच डोळ्यात धूळ चारली. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस करा. आणि ती देविकाच्या जवळ जाते आणि सणसणीत थोबाडीत मारत बोलते, लाज नाही वाटली तुला देविका? गं कुठे कमी पडले मी की तू माझा एवढा विश्वासघात केलास? देविका अगं असं वागून काय मिळालं तुला, बोल ना देविका. त्यावेळेला देविका म्हणते, पुरे, मला हा विषय ताणायचाच नाहीये, हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. देविका मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय आणि मला हा विषय वाढवायचा नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, नाही देविका, विषय इथल्या इथे बंद होणार नाही. पंकजने चूक केली, त्याने तुझा विश्वासघात केला म्हणून त्याला शिक्षा झालीच, पण तुला काय शिक्षा करायची ती फक्त आणि फक्त पंकजच ठरवेल. तेव्हा पंकज बोलतो, मला या बाईशी बोलायचंच नाहीये, हिच्यासोबत राहायचंच नाहीये, हिला माझ्या आयुष्यातून कायमचं हद्दपार करायचं आहे, त्यामुळे प्लीज प्लीज या बाईला धक्के मारून घराबाहेर काढा आणि या बाईच्या तोंडावरती घटस्फोटाचे पेपर मी लवकरच मारेन सांगा. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, पंकज अरे काय बोलतोयस तू? पंकज तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना? तेव्हा पंकज बोलतो, काल सुद्धा मी तुला हेच बोलत होतो देविका, तुझं सुद्धा माझ्यावरती प्रेम आहेच ना, मग तू असं का वागलीस? तू माझ्याशी खोटं का बोललीस? काल तू मला साथ केलीस देविका, थोडंसं खोटं काय बोललं, तू तर मला अगदी धारेवरतीच धरलंस. नाही देविका नाही, मी तुला कधीच माफ करणार नाही आणि या गोष्टी तर साठी तर नाहीच नाही. तेव्हा तर देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळंच काही संपलंय आणि मला तर आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही आहे, हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, बस आता विषयच समाप्त, मला हा विषय ताणायचा नाही आहे आणि प्लीज प्लीज तुम्ही सगळ्यांनी मला समजून घ्या. तेव्हा देविकाचा हात धरत निरूपा तिला फरफटत घराबाहेर काढते आणि म्हणते, निघ इथून आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस आणि जर का दाखवण्याचा प्रयत्न केलास ना तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि देविकाला ती जोरात ढकलते. त्यावेळेला देविका म्हणते, आई आई प्लीज समजून घ्या ना, माझं पंकजवरती खूप मनापासून प्रेम आहे.
आई, मी पंकजशिवाय राहू शकत नाही, प्लीज आई समजून घ्या. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, पंकजवरती तुझं प्रेम कधीच नव्हतं देविका, तू फसवलंस त्याला आणि यासाठी मी तुला या घरातून कायमचं बाहेर काढते. आत्ताच्या आत्ता तू इथून निघून जा आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस देविका. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत मोठ्याने बोलते, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. एकेकाची लायकी एकेकाला दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मीरा बोलते, लाज नाही वाटत तुला? अगं तू जे केलंस त्याचं तर तुला काहीच वाटत नाही आणि परत वर आवाज करून आमच्याशीच बोलतेस, जरा विचार करून वागत जा की. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, मीरा तुला सोडणार नाही मी, तू माझ्या आयुष्याची माती केलीस आणि या गोष्टीसाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मीरा बोलते, देविका कितीही काही झालं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही आहे, हा विषय तर मला ताणायचाच नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करायचा आणि मला हा विषय तर वाढवायचाच नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, आता सगळं संपलं, हा विषय तर मला कोणासमोरही काढायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविका चॅप्टर कायमचा क्लोज होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.